कार विक्रीत उतार चढाव हे चालूच असतात, पण जून 2025मध्ये एक गोष्ट ठळकपणे दिसून आली. टॉप 10 विकलेल्या गेलेल्या गाड्यांपैकी सहा SUV आहेत. म्हणजे SUV सेगमेंटचा दबदबा अजूनही कायम आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता Tanmay Marathi cars आणि आज आपण पाहणार आहोत जून 2025च्या top 10 best selling cars. तर सुरू करूया थेट 10व्या स्थानापासून. 10व्या स्थानी मारुती सुझुकी फ्रॉन्क्स, 9815 युनिट्स विकल्या गेल्या. फ्रॉन्क्स ही SUV आहे जी ग्रँड विटारापासून प्रेरित आहे. इंटेरियर बलेनोसारखं असून फीचर्सही भरपूर आहेत. तर नवव्या स्थानी टाटा पंच, 10,446 युनिट्स विकल्या गेल्या. पेट्रोल, CNG आणि इलेक्ट्रिक तिन्ही प्रकारमध्ये उपलब्ध. 5 star safety, decent mileage आणि आता नवीन इंटेरियर अपडेट्ससह मिळते. SUV शोधत असाल तर 7 ते 12 लाखात टाटा पंच योग्य पर्याय असू शकतो. आठव्या स्थानी टाटा नेक्सॉन, 11,602 युनिट्स विकल्या गेल्या. पेट्रोल, CNG, diesel आणि इलेक्ट्रिक सर्व प्रकारमध्ये उपलब्ध. नेक्सॉनचा इलेक्ट्रिक व्हर्जन खूपच लोकप्रिय झाले आणि प्राईजसुद्धा आता परवडणाऱ्या रेंजमध्ये आहे. सातव्या स्थानी महिंद्रा स्कॉर्पिओ, 12,740 युनिट्स विकल्या गेल्या. स्कॉर्पिओ क्लासिक आणि स्कॉर्पिओ एन दोन्ही व्हर्जन उपलब्ध. क्लासिक आहे रफ अँड टफ आणि एन व्हर्जन आहे प्रीमियम आणि दमदार. नवव्या स्थानी मारुती सुझुकी वॅगनॉर आहे. 12,930 युनिट्स विकल्या गेल्या. स्पेशियस हॅचबॅक, पेट्रोल आणि CNGमध्ये उपलब्ध. Affordable automatic transmission. पाचव्या स्थानी मारुती सुझुकी स्विफ्ट, 13,275 युनिट्स विकल्या गेल्या. स्विफ्टने पुन्हा बाजारात जोर पकडलाय. डिझाईन अपडेट्स, फीचर्स आणि बजेट फ्रेंडली प्राईज ह्यामुळे विक्री वाढली आहे. चौथ्या स्थानी मारुती सुझुकी इर्टिगा, 14,151 युनिट्स विकले गेले. ही एक 7 सीटर MUV आहे. पेट्रोल आणि CNGमध्ये येते. कुटुंबासाठी योग्य पर्याय आणि आता इंटेरियर अपडेट्सची अपेक्षा आहे. तिसऱ्या स्थानी मारुती सुझुकी ब्रेझा, 14,507 युनिट्स विकल्या गेल्या. Sub 4 meter SUV, 1.5 litre petrol आणि CNGमध्ये उपलब्ध. छान लुक, उत्तम फीचर्स आणि बजेटमध्ये एक मस्त SUV. दुसऱ्या स्थानी मारुती सुझुकी डिझायर, 15,484 युनिट्स विकले गेले. ही एकमेव सेडान आहे जी अजूनही टॉप 10मध्ये टिकून आहे. छान लुक, डिसेंट फीचर्स आणि प्राईस पॉईंटमुळे डिझायर अजूनही लोकांची पसंती ठरत आहे. पहिल्या स्थानी ह्युंडाय क्रेटा, 15,786 युनिट्स विकल्या गेल्या. SUV सेगमेंटची राणी Hyundai Creta, petrol, turbo petrol, diesel आणि आता इलेक्ट्रिकमध्ये सुद्धा उपलब्ध. DCT transmission असलेली टर्बो पेट्रोल व्हर्जन तर खरंच जबरदस्त आहे. क्रेटा एन लाईन आवृत्ती स्पोर्ट ड्रायव्हिंगचा अनुभव देते. तर मित्रांनो, ही होती जून 2025ची टॉप 10 बेस्ट सेलिंग कार्सची यादी. SUVचा दबदबा बघून एक गोष्ट स्पष्ट आहे, आता ग्राहकांना स्टाईल, स्पेस आणि सेफ्टी सगळं एकत्र हवं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Tanmay Marathi cars या यूट्यूब चॅनलला. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.